शिवसेनेचे संजय राठोड यांच्या दणदणीत विजय. दिग्रस शहरात अनेक ठिकाणी काढण्यात आली मिरवणूक. दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे महायुती शिवसेनेचे उमेदवार संजय राठोड यांनी माजी गृहराज्यमंत्री माणिकराव ठाकरे यांच्या अठ्ठावीस हजार सातशे पंच्याहत्तर मतांनी पराभव करून दणदणीत विजय मिळवीत पाचव्यांदा दिग्रस विधानसभेतून आमदार झाले. आज दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर अनेक फेऱ्यात संजय राठोड आघाडीवर होते. वीसव्या फेरीनंतर महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष केला. त्यानंतर संजय राठोड हे अठ्ठावीस हजार सातशे पंच्याहत्तर मतांनी विजयी झाल्याचे दुपारी चार वाजताच्या दरम्यान जाहीर होताच दिग्रस शहरातील आर्णी नाका, सागर हॉटेलसमोर, रिक्षा चौक, शंकर टाकीज, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मानोरा चौकसह अनेक ठिकाणावरून डीजे ढोल ताशाच्या गजरात नाचत गाचत गुलाल उधळत भव्य मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी दिग्रस पोलीस सी आर पी एफचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.